सुर्वे बाईंच्या वर्गात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरण. मराठी व्याकरणातील अतिशय अवघड घटक म्हणजे समास. दोन किंवा अधिक पदे एकत्र करणे म्हणजे समास होय. समासाचा पहिला प्रकार अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासाची व्याख्या प्रथम आपण पाहूया. जेव्हा समासातील पहिले पद किंवा शब्द बहुधा अव्यय असून ते महत्वाचे असते आणि या सामासिक शब्दाचा उपयोग क्रियाविशेषणासारखा केलेला असतो, तेव्हा त्याला अव्ययीभाव समास असे म्हणतात. अव्ययीभाव समासाची आपण काही उदाहरणे पाहूया. सामासिक शब्द आणि विग्रह. दररोज, प्रत्येक दिवशी, प्रतिक्षण, प्रत्येक क्षणाला, घरोघरी, प्रत्येक घरी, क्षणोक्षणी, प्रत्येक क्षणाला, बिनशर्त, कोणत्याही अटीशिवाय, बिनतक्रार, कोणत्याही तक्रारीशिवाय, बिनधास्त, कोणत्याही धास्तीशिवाय, आमरण, मरणापर्यंत, आकंठ, कंठापर्यंत, यथाशक्ती, शक्तीप्रमाणे. ही आहेत काही सामासिक शब्द आणि त्यांचे केलेले विग्रह. हे तुम्हाला नक्कीच समजले असतील. आता थोडी करूया आपण उजळणी. तुमच्यासाठी स्वाध्याय. काही सामासिक शब्द दिले तर काही विग्रह दिले आहेत. दिलेल्या सामासिक शब्दांचा तुम्ही विग्रह करा आणि विग्रह दिल्याने त्यांचे तुम्ही सामासिक शब्द तयार करा. धन्यवाद.